प्रिय भक्तांनो, आजचा संदेश हा हादरवून टाकणारा आहे. आपल्या आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती ही आपली शिक्षक असते. काही जण चांगले अनुभव देतात तर काही जण वाईट. पण प्रत्येक दुःखातून, प्रत्येक संघर्षातून तुम्ही मजबूत होत जाणार आहात. कायम लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही श्वास घेताय तोपर्यंत तुम्हाला नवीन संधी मिळत जातील. पडल्यावर उठायला शिका, कारण खरी लढाई तर तिथूनच सुरू होते. तुमचे अस्तित्व हेच स्वामींचा आनंद आहे. नेहमी लक्षात ठेवा, स्वामी तुमच्यासोबत कायम आहेत. प्रत्येक वळणांवर, प्रत्येक पावलांवर ते तुमच्या सोबत आहेत. तुमचं मन शुद्ध ठेवा आणि नेहमी सत्याच्या मार्गाने चाला. बाकी सर्व काही स्वामी सांभाळून घेतील. कधीही हार मानू नका. प्रेम करा, दया करा, हेच जीवन आहे आणि हे खूप सुंदर आहे. प्रिय भक्तांनो, आयुष्याचा खरा अर्थ हा पुस्तकात सापडत नाही. तुमच्या जीवनात येणारे अनुभवच तुम्हाला शिकवत असतात आणि तेच लोक आपल्याला शिकवण देत असतात ज्यांना आपण कधीतरी देव मानलेलं असतं. कधीकधी काही लोक खूप श्रीमंत असतात, त्यांच्याकडे पैशांशिवाय दुसरं काहीही नसतं. काही लोक इतके दयाळू असतात की त्यांच्याकडे प्रेमाशिवाय दुसरं काहीही नसतं. लक्षात ठेवा, सोन्याला अग्नीतून जावं लागतं तेव्हाच ते तेजस्वी होतं. तसेच तुम्ही सुद्धा या परीक्षांमधून तेजस्वी होणार आहात. तुम्हाला मिळणारी शक्ती आणि धैर्य हे स्वामींकडूनच तुम्हाला मिळत असते. तुम्ही स्वामींच्या डोळ्यांनी बघायला शिका. जर तुमची श्रद्धा अढळ असेल तर काहीही अशक्य नाही. स्वामींच्या नामस्मरणात खूप शक्ती आहे जी मोठमोठ्या संकटांनाही क्षणात दूर करू शकते. स्वामींचे नाम घेऊनच पुढे पाऊल टाका. आता उठा आणि स्वामींच्या प्रेमाच्या आणि आशीर्वादाच्या जोरावर नवीन जीवनाला सुरुवात करा. तुम्ही केवळ एक मानव नाही तर श्री स्वामी समर्थांचा अंश आहात हे कायम लक्षात ठेवा. स्वामींचे आशीर्वाद कायम तुमच्या पाठीशी आहेत हे लक्षात ठेवा. फक्त स्वामींवर विश्वास ठेवून पुढे चालत राहा. हा संदेश फक्त तुमच्यासाठी नाही तर त्या प्रत्येक व्यक्तीसाठी आहे जो आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवू इच्छित आहे. आता ब्रह्मांड देखील तुमच्या बाजूने बोलू लागेल, हे स्वामी समर्थांचे वचन आहे. पण हे वचन तेव्हाच साकार होईल जेव्हा तुम्ही तुमच्या कर्माने, तुमच्या विश्वासाने, तुमच्या मनातील जिद्दीने पुढे कर्म करत राहाल. मेहनतीशिवाय काहीही होणार नाही. हे ब्रह्मांड काही जादूची कांडी नाही. ही एक शक्ती आहे जी तुझ्या कर्मांना पाहते, तुझ्या दृढ इच्छाशक्तीची परीक्षा घेते आणि मग तुमच्यासाठी योग्य मार्ग निर्माण करते.
भक्तांनो, तुम्ही कधी असा अनुभव घेतलाय का की सर्व गोष्टी तुमच्या विरोधात जात असताना अचानक असा काहीतरी चमत्कार होतो की जीवनातील सर्वच दुःख संपून जातात? हा चमत्कार स्वामी समर्थांचा असतो हे लक्षात ठेवा. हा चमत्कार तुम्हाला सांगतोय की तुम्ही एकटे नाहीत, स्वामी तुमच्या सोबत असतात. पण आता वेळ आली आहे की तुम्ही या चमत्काराची फक्त वाट पाहू नका. आपल्या कर्माने या चमत्काराला जवळ बोलवून घ्या. तुमच्यासोबत असे काही चमत्कार घडले असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असेच स्वामी समर्थांचे शक्तिशाली चमत्कारिक संदेश ऐकायचे असतील तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमची कहाणी इतरांसाठी प्रेरणा बनू शकते असे काहीतरी कार्य करत राहा. आणि हो, हा संदेश शेअर करायला विसरू नका, कारण तुम्ही इतरांना प्रेरित करता तेव्हा ब्रह्मांड तुमच्यासाठी अनेक नवीन संधी घेऊन येतो. हा संदेश एक सत्य आहे, एक असं सत्य जे तुमच्या आयुष्यात खूप काही बदल घडवू शकतं. आज दुर्लक्ष केलात तर तुम्ही स्वतःचेच नुकसान करून घ्याल. प्रिय भक्तांनो, ही काही धमकी नाही तर हे एक आव्हान आहे. आज स्वामी तुम्हाला त्या रस्त्याला जाण्यापासून वाचवत आहेत जो तुम्हाला अंधाराकडे घेऊन चाललेला आहे. तुम्ही अशी कोणती संधी गमावला आहात का ज्यानंतर तुम्हाला पश्चाताप करावा लागला आहे? तो क्षण जेव्हा तुम्ही स्वतःच्या हृदयाच्या आवाजाकडे दुर्लक्ष केला असाल आणि नंतर वाटले की त्यावेळी हे पाऊल उचलले असते तर किती चांगले झाले असते. आज स्वामी तुम्हाला पुन्हा एक संधी देत आहेत. हा संदेश शांत मनाने ऐका आणि हा संदेश इतरांसोबत शेअर करा. हे संदेश स्वामींच्या कृपेचे एक माध्यम आहे. कमेंट बॉक्समध्ये आपले अनुभव लिहायला विसरू नका, कारण तुमचा एखादा शब्द कुणाचे तरी आयुष्य बदलून टाकू शकते. जेव्हा तुम्ही चांगले विचार पसरवता तेव्हा स्वामींची कृपा तुमच्यावर दहा पटीने वाढते. कायम लक्षात ठेवा, तुम्ही एकटे नाहीत. स्वामी हे तुमच्यापासून दूर बसलेले ईश्वर नाहीत, तर ते तुमच्या सावलीसारखे तुमच्या कायम सोबत असणार आहेत. ते कायम तुमच्या प्रत्येक श्वासात, तुमच्या प्रत्येक हसण्यात आणि प्रत्येक अश्रूत असणार आहेत. तुम्ही कधी रात्रीच्या ताऱ्यांनी भरलेले आकाश पाहिले आहे का आणि अनुभवलंय का की तुम्हाला कोणीतरी पाहत आहे? ते दुसरं कोणीही नसून आपले स्वामी समर्थ आहेत, जे तुम्हाला सांगतायत की तुम्ही या विशाल ब्रह्मांडाचा एक अनमोल हिस्सा आहात. प्रिय भक्तांनो, हा संदेश केवळ एक शब्द नाही तर तुमच्यासाठी अनुभव असणार आहेत, जो तुम्हाला कायम आठवण करून देईल की श्री स्वामी समर्थ कायम तुमच्या प्रत्येक लढाईत तुमच्या सोबत असणार आहेत.
जेव्हा तुम्ही रडलात तेव्हा स्वामींनी तुमचे अश्रू पाहिले आहेत. जेव्हा तुम्ही हसलात तेव्हा तुमच्या आनंदात स्वामी सामील झालेले आहेत. आणि आत्ता जेव्हा तुम्ही हा संदेश ऐकताय तेव्हा स्वामी तुम्हाला सांगतायत की उठा, आता तुमची वेळ आली आहे. काहीतरी नवीन करून दाखवा, स्वतःमध्ये बदल घडवा. या संदेशाला अशा व्यक्तीपर्यंत पोहोचवा जी आपल्या आयुष्यात नवीन काही करू इच्छिते. कधीकधी तुम्हाला असे वाटेल की रस्ता संपला आहे, आपली दिशा हरवली आहे. तेव्हाच तुम्हाला जाणवेल की तुमच्यासाठी नवीन संधीचे मार्ग उघडले जात आहेत आणि प्रत्येक अंधार एका नवीन प्रकाशाकडे तुम्हाला घेऊन जात आहे. तुम्ही फक्त चालत राहा, स्वामी तुम्हाला प्रत्येक पावलांवर मार्ग दाखवत राहतील. तुमच्या मनात हजारो प्रश्न आहेत, भविष्याची चिंता आहे, पण तुम्ही कधी हे लक्षात घेतलंय का की तुमच्यावर जी संकटं येतात त्यातून तुम्हाला बाहेर कोण काढतं? ते आपले स्वामीच तर असतात. मग चिंता कशाला करता? तुमचे भविष्य स्वामींच्या हातात आहे आणि ते नेहमीच सुरक्षित आणि आनंददायी असणार आहे. तुमच्यात एक अफाट शक्ती आहे आणि ती अजूनपर्यंत तुम्ही ओळखलेली नाही. ती शक्ती म्हणजे तुमच्या अंतर्मनात असलेला विश्वास. जेव्हा तुम्ही स्वामींवर विश्वास ठेवाल तेव्हा तुम्ही अशक्य गोष्टीही सहज शक्य करून दाखवाल. आपली आंतरिक शक्ती जागी करा. स्वतःवर आणि स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवून मगच कार्याला सुरुवात करा. फक्त गरज असेल तेव्हा स्वामींची आठवण काढू नका, कारण आपल्यासोबत स्वामी तेव्हाही असतात आपण जेव्हा स्वामींना विसरून जात असतो. जेव्हा आपण स्वतःच्या सुखात रमून जातो तेव्हा आपलं स्वामींकडे थोडंसं दुर्लक्ष होतं, पण तरीही स्वामींचे प्रेम अथांग आहे. ते आपल्यासाठी कायम उपलब्ध असणार आहे. कायम स्वामींच्या नामाचे स्मरण करा. हे स्वामींच्या सानिध्याचा अनुभव घेण्याचा एक भाग आहे. जेव्हा तुम्ही हृदयापासून स्वामींना बोलवाल, त्यांची मदत मागाल, तेव्हा क्षणार्धात स्वामी तुमच्या पाठीशी उभे राहतील. तुम्हाला आधार देण्यासाठी, बळ देण्यासाठी स्वामी तयार असतील. तुमच्या जीवनात येणारे प्रत्येक आव्हान, प्रत्येक दुःख हे स्वामींजवळ नेण्यासाठी असणार आहे. याला परीक्षा माना, शिक्षा नाही. या परीक्षातून तुम्ही अधिक बलवान आणि स्वामींच्या जवळ येत आहात हे लक्षात ठेवा. आता तुमच्या सामर्थ्याची वेळ जवळ आली आहे. स्वामींचे आशीर्वाद कायम तुमच्या सोबत आहेत आणि ते कायम तुमच्या पाठीशी उभे असणार आहेत. तुमच्या यशाचा मार्ग हा तुमच्या कर्मातूनच खुला होत असतो.
आजपासून, या क्षणापासून तुमच्या जीवनात छोटासा बदल करा. दररोज सकाळी उठल्यानंतर स्वामींचे नाम घ्या आणि आपल्या दिवसाची सुरुवात एका चांगल्या कार्याने करा. कोणाला मदत करा, कोणाच्या चेहऱ्यावर तुमच्यामुळे हसू येऊ द्या आणि तुमच्या मनात विश्वास ठेवा की ब्रह्मांड कायम तुमच्यासोबत आहे. जसे तुम्ही स्वामींचे नामाचा उच्चार कराल तशा स्वामींच्या प्रबळ शक्ती तुमच्यासोबत येतील. स्वामी आज तुम्हाला त्यांचा आशीर्वाद देत आहेत. जेव्हा तुम्ही त्यांच्यावर प्रेम करता, त्यांच्या शब्दांचे पालन करता, तेव्हा स्वामींना आंतरिक समाधान आणि आनंद मिळतो. मनामध्ये आत्मविश्वास ठेवा, भीती किंवा चिंता येऊ देऊ नका. जर तुमच्या जीवनात काही चुका झाली असतील तर समजून घ्या, आता तिथे थांबून उपयोग नाही. पण घाबरायचे नाही, कारण स्वामी तुमच्या सोबत असणार आहेत. आता येत्या काही दिवसात तुमच्या जीवनात असा चमत्कार घडेल की तुमच्यावर जळणारे लोक देखील थक्क होतील. तुमच्यासाठी हे महत्त्वाचं आहे की तुम्ही स्वामींच्या कृपेला समजून घ्या. तुम्ही या शक्तिशाली संदेशांकडे दुर्लक्ष करता, म्हणूनच तुम्ही चमत्कारापासून कायम दूर राहता. कारण ज्यांच्यावर स्वामींचा आशीर्वाद आहे त्यांना कोणत्याही प्रकारची चिंता करण्याची गरज नाही. तुमचा स्वामींच्या शक्तीवर विश्वास आहे ना? मग होय स्वामी असे कमेंट बॉक्समध्ये टाईप करा.